आपण अकरा तारखेची परिस्थिती म्हणजे आजची परिस्थिती बघतो. आज पश्चिम किनारपट्टीला म्हणजेच कोकणामध्ये बऱ्याच भागात पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. आज मराठवाड्याच्या दक्षिणी भागात आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातही पावसाची शक्यता स्कायमेटने वर्तवली आहे. आपण बघतो हे वातावरण थोड्याफार प्रमाणामध्ये बारा तारखेला राहण्याची शक्यता आहे. तेरा तारखेपासून पावसाचं प्रमाण कमी होत जाईल. दक्षिण कोकणात थोडा पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. चौदा तारखेपासून पावसाचं प्रमाण कमी होईल, परंतु याचा अर्थ पूर्ण पाऊस उघडणार नाही. अधूनमधून काही विभागात सरी होणार आहेत. आपण बघतो पंधरा तारखेला पाऊस कमी आहे, मात्र सोळा तारखेला विदर्भात थोडं पावसाळी वातावरण सुरू व्हायला सुरुवात होईल. स्कायमेटच्या अंदाजानुसार विदर्भ मराठवाड्यात पुन्हा सतरा तारखेपासून हलक्या पावसाला सुरुवात होईल. या पावसाचं प्रमाण अठरा तारखेपासून वाढायला सुरुवात होईल. ती कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं सर्वत्र वाढणार आहे. म्हणजे मान्सूनची पूर्वेकडून जी प्रगती आहे ती पंधरा तारखेनंतर सुरू होणार आहे. आणि स्कायमेटच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात पुन्हा जोरदार पावसाला सुरुवात एकोणीस तारखेपासून होईल. एकोणीस ते जवळपास पंचवीस तारखेपर्यंत कोकण आणि विदर्भ असं मोठं पावसाळी वातावरण राहील. आपला ज्या मॉडेलवर अधिक विश्वास आहे महाराष्ट्राच्या बाबतीत ते आहे E C M W F model. आणि या मॉडेलमध्ये आजही दक्षिणी भागामध्ये म्हणजे मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा दक्षिणी भाग आणि दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण राहणार. हे पावसाळी वातावरण अधिक प्रमाणामध्ये वाढून बारा तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं राहणार आहे. हलक्या स्वरूपामध्ये पावसाच्या सरी या महाराष्ट्रामध्ये तेरा तारखेलाही होणार आहेत. चौदा तारखेलाही थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे. खास करून मराठवाड्यात याचा प्रभाव असेल. पंधरा तारखेला मात्र पावसाचं प्रमाण हलकसं कमी होणार आहे. सोळा तारखेलाही महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता आहे. सतरा तारखेपासून या मॉडेलनेही विदर्भाकडून पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज दिलाय. कोकणातही पाऊस वाढेल. महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण पुन्हा एकदा अठरा तारखेपासून वाढायला सुरुवात होईल. एकोणीस तारखेपासून महाराष्ट्रातील सर्व भागामध्ये पावसाचा प्रभाव वाढायला सुरुवात होईल. कोकण किनारपट्टीला जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता वीस तारखेपासून असेल. महाराष्ट्रात पुन्हा पावसाचा जोर सुरू होईल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जूनमध्येच मुबलक पाऊस होणार आहे आणि सर्वांच्या पेरण्या होणं अपेक्षित आहे. म्हणजे विदर्भात एक हजार चार हेक्टापास्कल, मध्य महाराष्ट्रात एक हजार सहा हेक्टापास्कल, तर गोव्याकडे एक हजार आठ हेक्टापास्कल हवेचा दाब आहे.
आणि हवेचा दाब वाढत असल्यामुळे पावसाचं प्रमाण कमी होत आहे. सुरुवातीपासून जळगाव धुळ्यामध्ये पाऊस कमी झालेला आहे. रात्री या भागात पाऊस होण्याचा अंदाज आपण दिलेला होता. नाशिकच्या पूर्व भागात पाऊस कमी होता, याही ठिकाणी आपण अंदाज दिलेला होता. छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोल्याचा काही भाग, जालन्याचा काही भाग, परभणी, बीड, अहमदनगरचा पूर्व भाग, लातूर, धाराशिव, सोलापूरच्या भागात रात्री पावसाचा अंदाज आपण दिलेला होता आणि या ठिकाणी जोरदार पाऊस झालेला आहे आणि सकाळी देखील पावसाळी वातावरण आहे. एक अतिशय चांगला स्रोत बंगालच्या उपसागरातून बाष्पाचा आहे, त्या प्रमाणात अरबी समुद्रातून बाष्प तयार होत नाही आणि त्यामुळे पावसाचं प्रमाण अजून तरी कमी आहे. पुढील दहा दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. मग यामध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण सर्व विभागांचा अंदाज आहे. मात्र आपण जर उत्तर महाराष्ट्र बघितलं तर थोडं धुळे, जळगाव आणि नंदुरबारच्या उत्तरेला पाऊस कमी राहणार आहे. इतरत्र मात्र पेरणीयोग्य पाऊस या दहा दिवसामध्येच होऊन जाईल. आणि साधारण वीस ते पंचवीसच्या दरम्यान सर्व विभागात पेरणीसाठी अनुकूलता निर्माण झालेली असेल. म्हणजे एकूणच जूनमध्ये बहुतांश पेरण्या होतील. आपण जर धावता अंदाज बघितला तर हे क्षेत्र थोडं मुंबईच्या आजूबाजूने वाढणार आहे आणि बीड, अहमदनगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, नाशिक या भागात थोडं पावसाळी वातावरण आज वाढू शकतं दिवसभरामध्ये. सोलापूर जिल्ह्यात सातत्याने पावसाळी वातावरण यावर्षी अधिक राहिले आणि आपण तो अंदाज यापूर्वी अगदी हवामानाचा अंदाज किंवा मान्सूनचा अंदाज सांगताना सांगितलेलं होतं. आणि गेल्या वर्षी मात्र सोलापूर जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती होती. यावर्षी सोलापूर जिल्ह्याच्या बहुतांश भागात पेरणीयोग्य पाऊस होतोय. आपण बघतो आजही सोलापूर, लातूर, धाराशिवच्या किंवा सातारा, सांगली, पुण्याच्या पूर्व भागात पावसाचा अंदाज कायम आहे. पाऊस पूर्णपणे महाराष्ट्रातला उघडणार नाही, त्यामुळे बारा तारखेलाही बऱ्याच विभागात आपण पावसाचं प्रमाण बघतो. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, परभणी, जालना, लातूर, धाराशिव आणि सोलापूर उत्तर या भागात पावसाचं वातावरण राहणार आहे. कोकणातही हलक्या सरी होत राहतील. हे वातावरण थोडं विदर्भाच्या दिशेने पुढे सरकण्याची शक्यता बारा तारखेला आहे. विदर्भातही पाऊस कमी झालाय. आपण पुन्हा एकदा तेरा तारखेलाही पावसाळी वातावरण कमी होईल असं म्हणत असलो तरी बरेच मॉडेल म्हणजे खास करून E C M W F model पाऊस चालू राहण्याचा अंदाज दिला जातोय. त्यामुळे जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, संपूर्ण कोकण, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात तेरा तारखेलाही पावसाचा अंदाज कायम आहे. चौदा तारखेलाही पावसाळी वातावरण राहणार आहे, परंतु थोडा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेलाही थोडं पावसाळी वातावरण कमजोर राहण्याचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. मात्र कोकण किनारपट्टीला आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे.